Kolhapur लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या चिन्हावर करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाला आहे. त्यांच्या विरोधात झालेल्या टीकेनंतर आमदार satej patil यांनी त्यांचा खोचक शब्दात समाचार घेतला होता आणि शाहू महाराजांवर टीका करणाऱ्यांच्या बुद्धीची कीव येत असल्याचे म्हटले होते. महाराजांबद्दल जर आदर असेल तर बिनविरोध निवडून द्या असं आव्हान सुद्धा दिलं होतं. यानंतर आता शिंदे गटाचे खासदार आणि kolhapur लोकसभेतील संभाव्य उमेदवार sanjay mandlik यांनी आता satej patil यांनी दिलेल्या आव्हानाला खोचक शब्दात टोला लगावला आहे. sanjay mandlik म्हणाले की satej patil यांनी यादी द्यावी, सर्वच निवडणुका बिनविरोध करा, इतकेच नव्हे तर मोदींना देखील बिनविरोध पंतप्रधान करा अशी मागणी जी आहे ती त्यांनी यावेळी केली. sanjay mandlik यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा भाष्य केले. ते पुढे म्हणाले की loksabha निवडणुकीसाठी तयारी गेल्या पाच वर्षांपासून केली आहे. उमेदवार सुद्धा मीच असेल आणि जिंकून सुद्धा येणार असल्याचं sanjay mandlik म्हणालेले आहेत. त्यांनी सांगितलं की शाहू महाराज यांच्याबद्दल आदर आहे, पण ही निवडणूक जी आहे ती वैचारिक असल्याचं म्हणाले. पाटील यांनी यादी द्यावी, सर्वच निवडणुका बिनविरोध कराव्यात. त्यांनी सांगितले की शिंदे गटातील विद्यमान खासदारांनी कोणताही दबाव गट तयार केलेला नाही. ज्यावेळी आम्ही पाठिंबा दिला त्यावेळी विद्यमान खासदार उमेदवार असतील असे सांगण्यात आलं होतं, असंही sanjay mandlik म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.